शंकर साम सदाशिव, हर हर शंकर साम सदाशिव, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
नाम तुझे बरवेगा शंकरा,
शंकरा.
नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा.
नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आ
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या महाशिवरात्री विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता संध्याकाळचे पावणे सात झालेत आणि बाबू आणि बाकी सगळी मंडळी काका वगैरे पायी निघालेले. ते तरी बाबून व्हिडिओ शूट केलेले असतातच, पण मी गा बाईक नाही इलं आणि आता हैसून त्यांच्याबरोबर जॉईन होणार नाही का, कारण की माका झोप मरणाची इलेली प्रवासामुळे, तर ती झोप पूर्ण करून आता येईल, कारण की आता हय रात्री किती वाजणार ता माहिती नाही. तर आता तुम्ही वाटेत पण बघितलं असतील, प्रत्येक गावातल्या गावातले सगळे देव कुणकेश्वरच्या भेटीसाठी चाललेले. तसंच आमचा पण देव कुणकेश्वरच्या भेटीसाठी आला आहे, पण पायी आलेत ते सगळे आणि जवळपास हे दहा बारा किलोमीटरचं अंतर त्यांनी पायी कव्हर केलं. हे बघा आता इथे पण हे देव आहेत, हे थांबले आहेत.
हा नमस्कार भाऊ.
पवार साहेब पवार साहेब भेटलेत बऱ्याच दिवसांनी.
नाही नाही, पवार भेटला म्हणजे तुम्ही येवा गाडी घेऊन आमकाकडे चलवत हे तुमचे बरे धंदे हो.
शे चलत दिलंय मी पण.
तुम्ही गावात थोडं एक पाच दहा मिनिटात तुम्ही थंय येवा.
अरे
तुमचा मी आता ह्या सगळा सह्या घेतलंय, माहिती घेतलंय. ओके.
नंतर नंतर तुमची माहिती नंतर.
Okay okay.
अरे नमस्कार.
आम्ही तुमचीच वाट बघत होता.
आपले सगळे देव खाली उतरत आहेत, बाबू पण त्याच्यासोबतच आहे,
आणि पाठवल्या नी.
म्हणूनच लेट झालाय.
हर हर महादेव.
महादेव. तर मित्रांनो मागे बघू शकता सगळे देव आता इथे विश्रांती घेतील थोडा वेळ आणि मग इथून पुन्हा कुणकेश्वरच्या दर्शनाला जाणार. हे बघा बाबलो,
हैराण झाला तू झोपान उठलं.
मी अचूक वेळेवर इलाय, अचूक अचूक वेळेवर.
नशीब असोच वेळेवर येईलच, अचूक वेळेवर येईलच म्हणून जमला. आता आता नाही तर हैराण झाले हो. तीन तास तीन तास मग सांगलंय त्यांका देवाचं नाव सांगलंस की सोडतलो.
पोलिसांनी सोडल्यांनी असतं तर नसतं आलं.
हा सेल्फी हळू ये बरोबर पद्धतशीर काढ काय तो. नील काय कसा वाटला चलान? पाय फक्त जराशे दुखले आणि चालत इलेलो गौरव, नील गौरव हा सगळे चालत.
बघ नील पण इलो. नंदन नंदन
नंदन नाही, नंदनचा पेपरा चाळवत ना गुरुजी मग त्याका सांगतात तुम्ही नेऊ नका जत्रेला.
कसं वाटलं चलान?
भारी वाटला. असोच येणार आता ना?
दरवर्षी येणार ना?
हा,
दरवर्षी जेव येणार का पण आधी? हे आता किती वर्षांनी येतं ते सांगितलं.
पंधरा वर्षांनी येईल.
तर मित्रांनो, हे तुम्ही बघतायत ते मठ बुद्रुक या गावातले देव आहेत आणि ते निघतायत आता कुणकेश्वराच्या भेटीला आणि त्यानंतर आपल्या गावातले देव निघणार आहेत. अजून बराच वेळ आहे, एक जवळपास एक तास झाला इथे थांबून आणि आमचा टाइमपास चालू आहे. बाबू आणि
जरा चांगलंय नाही, दहा ते बारा किलोमीटर चलत इलं या चांगलंही नाही होतं.
हा दहा ते बारा किलोमीटर चालत दिलेलो हा तो काट्या कुट्यात ना पायात काय पुसात पुसात.
पायात कुसात कुसात अजून कोचा कोचात पायात.
आता निघालो, त्यांचा देव निघालो तो बघा. पाय दुखत. गौरव बघ, गौरव का मजा येईल.
मजा येईल ना.
मी मी मागे होतोय, मागे बघितलंस की नाही?
ह्यो लेट होतो सगळ्यांच्या, म्हणून आता इलो.
मग
मला वाटलेलं तू येणार या.
ए नारिंगरा जवळ येवा.
आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आपला देव इथून निघतोय आणि मुणगे गावातले देव सगळे येत आहेत.
तर मित्रांनो आता इथून जत्रेला सुरुवात होते. तुम्ही आजूबाजूला बघू शकता, सगळी दुकानांची आता रांग इथून चालू होईल. आपले देव जे आहेत ते आता या जत्रेतूनच जाणार आहेत पुढे पुढे. तर मित्रांनो बघू शकता फायनली कुणकेश्वर मंदिराजवळ पोहोचलोय आम्ही. आणि ही सगळी मागे बघताय तेवढी गर्दी आहे, ही सगळी आमच्याच गावातली आहेत, नारिंग्रे गावातली आहेत सगळी. मित्रांनो आता आपला देव मंदिरात येतोय आणि हे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते आपले सगळे सबस्क्रायबर आहेत, रेग्युलर आपले व्हिडिओ बघणारे आहेत. हा
हॅलो. श्रीदेव गांगेश्वर देवस्थान नारिंग्रे, श्रीदेव गांगेश्वर देवस्थान नारिंग्रे या देवस्वारीचं कुणकेश्वर नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. सहर्ष स्वागत करत आहोत, सहर्ष स्वागत करत आहोत. श्रीदेव गांगेश्वर देवस्थान नारिंग्रे या देवाचे या ठिकाणी कुणकेश्वर मध्ये आगमन झाले.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कुणकेश्वराचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि यंदा पहिल्यांदाच मी कुणकेश्वराचं दर्शन घेतलं आहे महाशिवरात्रीच्या दिवशी.
या भजनासाठी लवकरात लवकर या ठिकाणी सेवाची सुरुवात करायची आहे. यानंतर लगेचच देव देवस्वारीचे या ठिकाणी आगमन होणार आहे.
नाहीतर दरवेळी येतो तो आम्ही फक्त जत्रा फिरून जातो, कारण की गर्दी खूप असते, चार पाच तास लाईन लावावी लागते, ते पण मुखदर्शन मिळतं. पण यंदा मला एकदम आत जाऊन गाभाऱ्यात जाऊन दर्शन मिळालं महाशिवरात्रीच्या दिवशी, कारण की यंदा देवांसोबत जायला मिळालं, त्यामुळे आत पण एंट्री मिळाली आहे. तर चला आता पुढे बघूया. पुढे आता पेटपूजेचा मेन आधी आता पेटपूजेचा बघूया. भूक लागली आहे मरणाची, बाबलो आतच आहे अजून. आता देव येतील आमच्या बाहेर, मग आमची पुढे पेटपूजेची सोय होईल.